गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या परतीच्या पावसामुळे Ambernath, कल्याण, मुरबाड, शहापूर तालुक्यातील शेतकऱ्यांना मोठा फटका बसलाय. तालुक्यातील जवळपास शंभर टक्के भात शेतीचं नुकसान झालंय. सरकारनं ओला दुष्काळ जाहीर करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी इथल्या शेतकऱ्यांकडून होतीये. ठाणे जिल्ह्यात गेल्या आठवडाभर पडलेल्या परतीच्या पावसामुळे शेतकरी पुरते हतबल झालेत. जिल्ह्यातील हजारो हेक्टर जमीन भात लागवडीखाली आहे. यातील जवळपास शंभर टक्के शेतीचं या परतीच्या पावसामुळे नुकसान झालंय. परतीच्या पावसानं भात पिकाला झोडपून काढलं असून वादळी वाऱ्यामुळे शेतातील उभं पीक आडवं झालंय. भात पीक असलेल्या शेतात गुडघाभर पाणी साचलंय. त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं असून शेतकरी राजा संकटात सापडलाय. त्यामुळे शासनानं त्वरित दुबार पंचनामे करून ओला दुष्काळ जाहीर करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी इथल्या शेतकऱ्यांकडून केली जातीये.
परंतु सतत पडणाऱ्या पावसामुळे भात पिकं ही शेतकऱ्याला कापता आलेली नाही आहेत आणि आजही हा पाऊस पडतोय, त्यामुळे पुढेही जवळजवळ जाऊन पंधरा ते वीस दिवस ही भात पिकं शेतकऱ्याला कापता येणार नाही आहेत. त्यामुळे शंभर टक्के नुकसान हे ठाणे जिल्ह्यामध्ये झालेले आहे. तर माझी शासनाला विनंती आहे की ठाणे जिल्हा हा ओला दुष्काळ जाहीर करावा आणि शंभर टक्के शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई द्यावी अशी माझी विनंती आहे.